नमस्कार सरपंच साहेब,
नमस्कार साहेब.
काय विषय? जिप्सी घेऊन आपण निघालेला आहात, काय विषय?
प्रचार दौरा शरददादा येतात, शिवसेनेचा आपला आर्मीपासून चालू होते प्रचार दौरा चालू काय म्हणजे दौरा शरददादांचा आहे.
अच्छा, तसंही जिल्हा परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी जोरात चालू आहे.
हम्म. हम्म.
आता आपण शेवटच्या टप्प्यात आहे, काय घेऊन आपण जनतेसमोर चाललेले आहात?
हा, जनतेसमोर आहे ना साहेब, आम्ही विकास आणि शेतकऱ्यांसाठी साहेब महाराष्ट्रात पहिल्यांदा असं झालं की शेतकरी पर्व म्हणून टॅगलाईन जी आज कोणी म्हणतं आम्ही हे काम करू ते काम करू, फक्त संतोषदादाचं काय झालं शेतकरी पर्व ह्या नावाने दादा आहेत ना शेतकऱ्यांसाठी. बघा बाजार समितीला ज्यावेळेस दादा उभे राहिले गावातून बारा बाराच मतं असायची, तेरा तेराच मतं असायची. ते म्हणले दादा आम्हाला तुम्हाला मतदान करायची संधी भेटत नाही, तर ती आणि दादा बाजार समिती तुम्ही पाहिलं साहेब, बाजार समिती तिथून मागचे भरपूर संचालक गेले, पण त्यानंतर दादा गेल्यानंतर जो काय आसन अनागोंदी चाललेला मनमाने चाललेला कारभार दादांनी बाहेर काढला आणि शेतकऱ्यांसाठी तळमळ असलेला नेता हा माणूस आहे साहेब. आम्ही गावावाईज वेगळ्या वेगळ्या वचननामा तयार केला का
एक मिनिट एक मिनिट परत सांगा काय केलं आपण?
साहेब? आम्ही गावावाईज दादा गेले चार महिने गावोगावी हिंडतात ना, कोणत्या गावाची काय समस्या आहे त्या गावावाईज वचननामा तयार केला का ह्या गावात आपल्याला गेल्यावर काय कामं करायच्यात, अशी सगळ्या कामांचे वचननामे तयार केले
साहेब तुम्ही कॅमेरा समोर सांगतायत, हे परत उद्या तुम्हाला विचारलं पण जाईल वचननामा कुठे आहे?
साहेब. आम्ही वचननामे दाखवू, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. कारण आज वडसगावमध्ये बघा संतोषदाच्या मार्फत एवढा विकास झालाय, तुम्ही सगळं वडसगाव हिंडून बघा साहेब. त्या माणसाला शेतकऱ्यांविषयी असू किंवा गावी तुम्ही आज वचननामे सांगा, वन प्रूफ आम्ही बसून पत्रकार परिषद दाखवून तुम्हाला आम्ही वचननामे दाखवू का गावोगावी आमचा हे विजन आहे आमचं आणि दोन वर्षात पूर्ण करणार आहे साहेब. वरती सरकार आहे, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, जर साखळी तयार झाली आणि संतोषदासारखा माणूस जिल्हा परिषदला निवडून दिला आपण तर साहेब विकास हा राहणार नाही. आम्ही विजन मानले साहेब, कोणी दाखवा जर कोणचे कुणी हे दाखीन दाखीन, आम्ही सगळ्या गावात प्रॉपर म्हणजे आपल्या त्या गावात गेल्यावर काय काम करायचे अशी कामं आम्ही सर्वांनी दाखवलेली. आणि शेतकरी म्हणून साहेब, शेतकरी म्हणून बघा बरं का शब्द आहे माझा, शेतकरी म्हणून मतदानाची संधी भेटलेली आहे, नियतीनं ही संधी आणून दिलेली आहे शेतकऱ्यांसाठी. आज आम्ही शेतकरी, मी शेतकरी आहे, वीस एकरचा बागायतदार आहे. कोरोना काळापासून सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. कशात का कोणाला मालाचे पैसे होत नाही, पण ह्या माणसाचे विजयने बोलायचं. त्या माणसानी डिपेंचा प्रॉब्लेम आज माझे पैसे बघतो, त्यांच्या मार्फत आमच्या गावात दोन डिपे आल्या किंवा विभागात डिपे आल्या, कोणी समस्या मागा, डिप्यांमुळे मोटर चालतात साहेब, व्होल्टेज कमी जास्त झाल्यावर डिप्यांची गरज आहे, कोणाला काय पाहिजे ही गरज आहे. आणि शेतकऱ्यांसाठी देवानी एक माणूस रिंगणामध्ये उतरवलाय आणि शेतकऱ्यांचं आद्य करतोय, पक्षपेक्षा बाजूला होतो शेतकऱ्यांचं, शेतकरी म्हणून त्या माणसाला मतदान करायचंय. आणि नियती ज्यावेळेस वर गेला प्रश्न विचारीन ना, संतोष दादा चव्हाण सारखा माणूस शेतकरी उभा राहिला होता, तुम्ही काय केलं? तर मी हक्काने सांगणार होय मी त्यांच्या संग होतो, होय मी त्यांना मतदान केलंय. कारण की शेतकऱ्यासाठी तळमळणारा लढणारा माणूस लई संयमी आहे, कुणी काही बोला त्यांचं लोक तेवढं असतं. आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत जाऊन विकास करायचा आहे.
आणि त्यांचं काम करायचंय. साहेब लय माणूस पैशावाला आहे, त्याला गरज नाही गावाला यायची, पण सगळ्यांसाठी आज चार महिने झाला नाही बाजार समितीचा खुलसमी असं पळतोय, सगळ्यांची समस्या ऐकून घेतोय, त्याच्यात काम करतोय. मला सांगा साहेब, सगळ्यांनी सगळ्या उमेदवारांनी समोर टेबल टेबल बसा आणि पत्रकार परीक्षा द्या आणि मन मतदान करा. लोकांना सांगा का आम्हाला का मतदान करायचंय म्हणून. आमचं मान्य आहे साहेब का मतदान करताना विचार करून मतदान करा. ज्या ज्या गावाचा वेगळा वचननामा आहे आम्ही हे काम करणार आहे. आम्ही आमच्या गावात सुद्धा ग्रामपंचायत लढून साहेब तर वचननामा बनवला होता, पूर्ण वचननामातली जेवढी कामे साहेब सगळी पूर्ण केल्यात. आणि दादांच्या मार्फत दोन चाकाच्या गाड्यांना फास्ट इंजिन भेटलं, डबल इंजिन भेटलं तर काम ओके होणार आहे. एकटा शरद दादा सगळी शेवटपर्यंत लोकांची कामं करू शकत नाही. संतोष दादा सारख्या माणसाची साथ भेटली तर शंभर टक्के विकास होईल. एकदा संधी देऊन बघा ना, सर्व जनतेने बाजार समितीला या माणसाला एकदा संधी दिली, सोनं केलं का नाही? कोणी म्हणा की या माणसाला बाजार समितीला संधी देऊन आमची मोठी चूक झालेली आहे. आणि काय म्हणत असतील त्याला हे पद आहे त्याला ते पद आहे, पद बी कोणाला दिले भेटलं? तो ज्याच्यात काम करण्याची उमेद असती, क्षमता असती त्यालाच भेटतं ना साहेब पद.
बरोबर.
पद अशी कोणाला नाही देत देवाचे कर. आणि जे म्हणत असतील बाजार समितीला कसे लढव हे सगळ्यांना माहिती आहे का आले दादा. आणि देवाची इच्छा होती का या माणसाने लढावा आणि ते लढले म्हणून आज तुम्ही सगळे घोटाळे पाहिले, संदीप भाऊंनी यांनी सगळे बाहेर काढले. काय माणसं सोडते मला सांगा. आणि शेतकरी म्हणून सावरगाव कुसूरची अख्खी जनता आमच्या बरोबर राहील. ज्या ज्या वेळेस प्रश्न विचारला जाईल भविष्यात शेतकरी म्हणून मतदान कोणाला केलं तर लोक म्हणाले आम्ही संतोष दादाला केलं. ठीक आहे, लोक ओपन व्हायला बाहेर घाबरतात, कोण काय बोलतो कोण काय बोलतो, पण आम्हाला एवढा विश्वास आहे नऊ तारखेला गुलाल आज शेतकरी परवाच उदाहरण झालाय साहेब.
साहेब, परत थोडस मागे येतो. आपण गाव गावचा वेगळा अं, हे केलं, वचननामा केलाय, मग प्रामुख्याने त्याच्यात सर्वात मोठी समस्या कोणती दिसली आपल्याला?
हम्म. साहेब सर्व गावांमध्ये सगळ्यात दोन मोठे समस्या साहेब दिसल्या आम्हाला. गावात शेवटच्या घरापर्यंत लाईट नाहीये, स्टेट लाईट नाहीये साहेब. विकास रस्त्या बिस्त्यांचा निरंतर चालणार आहे. बघा आमच्या वरच गावामध्ये डिप्यांचा बोलतो, डिप्या नाही आहेत, व्होल्टेज व्होल्टेज लो म्हणजे व्होल्टेजचं प्रमाण जास्त झालेलं आहे, काहीच पॉवरचं, त्यामुळे डिप्या कमी पडतात. डिप्या जर शॉर्ट झालं साहेब तर मोटर जळते. एक मोटर जळलं साहेब दहा ते बारा हजार खर्च होतो, तीन चार दिवस त्याच्यात जातात. तर त्या लोकांना डिप्या पाहिजे. आज शेतकऱ्यांसाठी शेवटपर्यंत योजना आहेत. मग तुम्ही गो गोठ्यांची योजना असू, कुक्कुटपालन असू, शेळ्यापालन असू, हा पानांचे रोड असू. साहेब पानांचे रोड आज मजूर भेटत नाही का आम्हाला? का भेटत नाही मजूर? तर आज मजूर कोण काम करायला मागत नाही. आज वडज मधा गावामध्ये दादांनी दहा किलोमीटरचे पानांचे रोड गेले. आज गाडी वावरापाशी उभी राहते साहेब, माझ्या ओम आहे, प्रूफ आहे, तुम्ही येऊन बघा. वावरात वावरापर्यंत दादांनी कॉन्क्रीट रस्ते करून घेतले. आज कोणाला जायला लागत नाही, गडीने दोन माणसं घेऊन माल वावरातला पिकअपमध्ये टाकतात. ह्या ह्या दादांनी सत्ता नसताना, शरद दादावर आमदार नसताना सगळ्यांकडून आम्हाला पुढे नेऊ, आम्हाला संघ घेऊन कामं करून घेतल्यात. हा माणूस जर झेडपी झाला तर साहेब शंभर टक्के या विभागाचा काय अपराध झाल्याशिवाय राहणार हा शब्द आहे माझा. आणि शेतकरी म्हणून देव सुद्धा सगळ्यांना सांगणार का तुम्ही यावेळेस मतदान त्या माणसाला करा.
काय वाटतं, विजय कोणाचा होईल?
विजय शंभर टक्के साहेब, हा प्रूफ सांगतो, धनुष्य बाणाचा होईल
नक्की
शंभर टक्के साहेब ह्या गोष्टीला.
ते तुम्ही.
बऱ्याच जणांशी पैंच पण लावताय असं.
नऊ लाखाच्या पैस लावलेले आहेत साहेब, आणि देणार बी, आणि त्याच्याहून घ्यायला लागणार आम्हाला पैस. आमदारकीला सुद्धा संघ लावले होते का त्यांनी पैसे नाही जेवाय घातलं, म्हणजे भाऊ विषय सोडून द्या. यांना मी लावित नव्हतं कोणी सांग बळवून, ते म्हणजे साहेब पैस लावायची, लावा मग. जर समोरचा बळवून पैस लावतो आपण लावणार ना.
म्हणजे आपल्याला खात्री आहे म्हणूनच आपण लावतो.
शंभर टक्के खात्री आहे साहेब, विजय हा शेतकरी पर्वाचाच होणार आणि धनुष्यबाणाचा होणार.
धन्यवाद साहेब. पुढील वाटचालीस
आणि एकच नाही, अख्खे धनुष्यबाणाचे निवडून येणार, कारण की धनुष्यबाणाशिवाय विकासाला आता पर्याय नाही राहिला साहेब.
म्हणजे आठीच्या आठी गटात
आठीच्या आठी गट
धनुष्यबाणच.
धनुष्यबाण व्हाईट वॉश.
धन्यवाद साहेब.